नमस्कार, मी मच्छिंद्र टिंगरे. बारामती लोकसभेची निवडणूक ही देशात सध्या चर्चेली जात आहे. काही मुद्दे असे आहेत की त्याच्यानंतर तो प्रश्न सुटल्याच्या नंतर तुमच्या मनातले तिढे सुटतील. बारामतीची निवडणूक ही प्रतिष्ठेची नाही आहे मित्रांनो, बारामतीची निवडणूक ही अस्तित्वाची आहे. अस्तित्वासाठी Sharad Pawar, Ajit Pawar यांनी दोघांनाही ताकद लावलेली आहे. पण बारामतीच्या निवडणुकीतले हे मुद्दे जर तुम्ही विचारात घेतले तर कदाचित तुम्हाला ह्या निवडणुकीचा Nikal स्पष्ट होईल. पहिला मुद्दा असा आहे की Baramati Loksabha मतदारसंघामध्ये 6 मतदारसंघ आहेत. 6 विधानसभा मतदारसंघांमध्ये 2 राष्ट्रवादी, 2 काँग्रेस आणि 2 भाजपचे आमदार आहेत. दौंड खडकवासला भाजपचा आहे की ज्या ज्या भाजपच्या ह्या दोन्ही मतदारसंघांनी गेल्या वेळेस कांचन कुल यांना अधिकचं लीड दिलं होतं. राष्ट्रवादी काँग्रेसचे इंदापूर आणि बारामती हे 2 मतदारसंघ आहेत, ज्याच्यामध्ये खुद्द Ajit Pawar आणि दत्तात्रय भरणे आहेत. ह्या दोघांनी गेल्या वेळेस सुप्रिया सुळेंना लीड दिलं होतं आणि 2 काँग्रेसचे पुरंदर आणि भोर आहेत, त्यांनी देखील सुप्रिया सुळेंना लीड दिलं होतं. आता विषय असा आहे, खुद्द Ajit Pawar यांची प्रतिष्ठा, अस्तित्वाची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. त्याच्यामुळं यावेळेस Ajit Pawar कोणाला लीड मिळवून देतील हे काही सांगायची गरज नाही. म्हणजे बारामती आणि इंदापूर या ठिकाणी जे हर्षवर्धन पाटील गेल्या वेळेस सुप्रिया सुळेंबरोबर होते, दत्तात्रय भरणे जे सुप्रिया सुळेबरोबर होते, ते सगळे यावेळेस अजित पवारांबरोबर आहेत, म्हणजे सुप्रिया सुळेंच्या विरोधात आहेत. म्हणजे एकंदरीतच सध्या 4 मतदारसंघ जे आहेत ते सुप्रिया सुळेंच्या विरोधात, तिथले प्रमुख आमदार नेते हे सुप्रिया सुळेंच्या विरोधात काम करताना दिसतात. आता सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की याच्यामध्ये Supriya sule असू देत, सुप्रिया सुळेंच्या विरोधात केव्हाही मध्ये जानकर होते, कांचन कुल होत्या, त्यावेळेस खडकवासल्यानं आणि दौंडनं कायमचं लीड दिलेलं आहे. आता ह्यावेळेस इंदापूर आणि बारामती या 2 मतदारसंघांच्या जीवावरती Supriya sule निवडून येत होत्या आणि येतात, ही परंपरा आहे. त्याच्यामुळं आता दौंड आणि इंदापूर काय करणार? दुसरा मुद्दा, दौंड <clears throat> इंदापूरमध्ये हर्षवर्धन पाटील हे भाजपचे थेट अमित शहा आणि देवेंद्र फडणवीसांबरोबर चांगले संबंध असलेले नेते आहेत. त्याच्यामुळं हर्षवर्धन पाटलांना कुठंही कामात कसूर ठेवून चालणार नाही, हा भाजपचा साधा नियम आहे. भाजप त्यांची शिस्त, त्यांच्या कामाची पद्धत, त्यांनी बांधलेलं बूथवरचं काम, पन्ना प्रमुखापासून ते खासदारांपर्यंत दिलेल्या जबाबदाऱ्या, याच्यामध्ये भाजपला लागलेली जी शिस्त आहे त्याच्यामुळं भाजपकडून कुठल्याही पद्धतीची चूक होणार नाही, कारण भाजपसाठी सुद्धा तेवढीच ही प्रतिष्ठेची निवडणूक आहे. त्यामुळं बऱ्याच वेळा ह्या वल्गना केल्या जातात की हर्षवर्धन पाटील काय करतील, तसं नाही आहे मित्रांनो. हर्षवर्धन पाटलांना कामच करावं लागेल, हे खूप साधं आहे.
याला काही लॉजिक लावायची गरज नाही. त्याच्यानंतर दौंडमध्ये राहुल कुल आहेत, ते विद्यमान आमदार आहेत, त्यांचे विरोधक रमेश आप्पा थोरात हे अजित पवारांचे आहेत. त्याच्यामुळे दौंड आणि इंदापूरमध्ये यावेळेसचं काय चित्र असेल हे तुम्हाला कळून जाईल. सगळ्यात महत्त्वाचं, आता आपण टक्केवारीवरती बोलू. गेल्या वेळेस सुप्रिया सुळेंना 52% मतं पडली होती आणि विरोधी कांचन कुल ज्या होत्या त्यांना <clears throat> जवळपास 42% मतं पडली होती. त्यामुळं ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की 10% मतांचं जे काही फरक आहे तो त्या 10% मतांचा फरक एवढ्या सगळ्या नेत्यांना तो जुळून येणार आहे का? तो Ajit Pawar, हर्षवर्धन पाटील, दत्तात्रेय भरणे, राहुल कुल, रमेश आप्पा थोरात, विजय शिवतारे हे सगळेजण मिळून ही 10% मतं भरून काढू शकत नाहीत का? इतका साधा प्रश्न आहे. आता राहिला विषय भावनिक आणि विकासाच्या मुद्द्यावरती चाललेलं राजकारण. भावनिक जो मुद्दा आहे ही गोष्ट नीट लक्षात घ्या. भावनिक जो मुद्दा आहे तो बारामती पुरता मर्यादित आहे. बारामतीतली काहीशी जनता, काही अंशी जनता दोघांनाही नाराज करायचं नाही असं बोलते. म्हणजे काय, तर वरचं आपण सुप्रियाताईंना देऊ, खालचं दादांना देऊ असं बोलतायत. हा भाग विशेषतः जिरायती पट्ट्यामध्ये हे बोललं जात होतं. अजित पवारांनी तिथं पाण्यासाठी दिलेलं वचन जिरायतीचं मला बागायती करायचं आहे. आजपर्यंत एवढ्या ताकदीनं अजित पवारांनी कधीही जिरायती पट्ट्यातल्या लोकांना आश्वासित केलेलं नव्हतं. सुरुवातीच्या टप्प्यामध्ये ज्यावेळेस उमेदवारी जाहीर झाली त्यावेळेस जिरायती पट्ट्यातला लोकांचा कल हा खरोखर काही अंशी सुप्रिया सुळेंकडे होता. मात्र शेवटच्या 4 दिवसामध्ये अजित पवारांनी सभांचा धडाका उठवला, विकासाचं महत्त्व समजून दिलं आणि लोकांना पाण्याचं महत्त्व पटल्याच्या नंतर जिरायती पट्ट्यामध्ये झालेला बदल हा अनपेक्षित बदल आहे. हा व्हिडिओ मी कधीही डिलीट करणार नाही, तुम्ही मतदानाच्या वेळेस सुद्धा बघा. जिरायती पट्ट्यामध्ये लोकांचा अजित पवारांच्या बाजूने वाढलेला कल हा खूप मोठा आहे. त्यामुळं या निवडणुकीमधलं चित्र प्रचंड वेगळं दिसेल. दुसरी गोष्ट अशी आहे की भावनिकतेचा मुद्दा अजित पवारांनी प्रत्येक भाषणामध्ये जेवढ्या सभा घेतल्या Baramati Loksabha मतदारसंघात त्या प्रत्येक सभेमध्ये अजित पवारांनी ही गोष्ट सांगून ठेवली. त्यामुळं भावनिकतेच्या मुद्द्याला जेवढा पाहिजे होता तेवढा वाव मिळालेला दिसून आला नाही. त्याचं कारण असं की अजित पवारांनी प्रत्येक सभेमध्ये अशा पद्धतीनं भावनिक केलं जाऊ शकतं हे पेरून ठेवलेलं होतं, त्यामुळं तेवढंसं ते परिणाम ठरला. सगळ्यात शेवटचा मुद्दा, Ajit पवारांचा मतदारसंघातल्या लोकांशी असलेला थेट संबंध आणि सुप्रिया सुळेंचा तुटलेला संबंध हा या निवडणुकीमध्ये कळीचा मुद्दा ठरणार आहे. त्यामुळं अजून एक गोष्ट याच्यामध्ये महत्त्वाची सांगायची राहिली, Supriya sule यांना ग्रामीण भागामध्ये आजही कार्यकर्ते मिळताना दिसून येत नाहीत. पोलिंग एजंटपासून त्या बऱ्याचशा गोष्टी शेवटच्या क्षणापर्यंत, आता उद्या सकाळी 7 वाजता मतदान आहे, आजही त्याच्यावरती Sharad Pawar गटाला काम करावं लागतंय. जी काही यंत्रणा असते मतदार बाहेर काढण्यापासून पोलिंग बूथपर्यंत पोहोचवण्यापर्यंत, म्हणजे मतदान केंद्रापर्यंत पोहोचवण्यापर्यंत, ह्या सगळ्या यंत्रणांमध्ये Sharad Pawar गट खूप कमी पडताना दिसून येतोय. ही फॅक्ट आहे. त्याच्यामुळं ह्या सगळ्या गोष्टींचा परिणाम पाहता Nikal काय लागेल हे साधारणतः तुमच्या लक्षात येईल. हे मुद्दे तुम्हाला कसे वाटले तुम्ही नक्की कमेंट करून कळवा. धन्यवाद.